स्थानिकच्या निवडणुका लागल्या आणि आपापली ताकद सिद्ध करण्यासाठी स्पर्धा सुरू झाली आहे. राजकारण समजून घ्यायचं असेल तर बीडच्या राजकारणात पाय ठेवावा, कारण बीडमध्येच राजकारण कशाला म्हणतात याचे धडे शिकवले जातात. बीड जिल्ह्यात सध्या पक्षांतराचा धुराळा उठत असतानाच बीड मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसत असल्याचे चित्र दिसत आहे. राष्ट्रवादीचे बीड विधानसभा अध्यक्ष घड्याळाऐवजी आता जनता विकास आघाडीच्या निर्णयाला पोहोचलेत. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha टीव्ही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सूत्रे आता पंडितांच्या शिवछत्र बंगल्यावरून हलायला लागलीत. अजित पवारांची राष्ट्रवादी योगेश क्षीरसागरांशिवायच स्वतंत्र पॅनल टाकण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे बीड नगरपालिकेत जनता विकास दोन राष्ट्रवादी आणि एम I am अशी चौरंगी लढत होईल असे चित्र दिसत आहे. बीडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या घड्याळीचे काटे एकमेकांना टोचत असल्याने घड्याळाची टिकटिक एकमेकांसाठी आता किटकिट होत असल्याचे पाहायला आणि अनुभवायला सुद्धा मिळते. त्यामुळे पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर घड्याळाशिवायच लढणार आहेत. भाजपची साथ घेत जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आपली ताकद पक्षाला आणि विरोधकांनाही दाखवण्याची तयारी त्यांनी अंतिम केली असल्याची माहिती आहे. हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का आहे. दुसरीकडे या धक्क्यातून पक्षाला बाहेर काढण्यासाठी आता शिवछत्र बंगल्यावर हालचाली वाढल्या आहेत. माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी आता पक्षाची सूत्रे हाती घेतली असून राष्ट्रवादी, शिवसेना अशी युती निवडणुकीच्या रिंगणात उतरवली जात आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी तर तयारी केलीच आहे. त्यांच्या राष्ट्रवादीचा स्वतंत्र पॅनल राहणार आहे. तर एम I एमने शेख शफीक यांच्या नेतृत्वाखाली बीड शहरात पतंग उडविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता बीड नगरपालिकेसाठीची चुरस वाढली असून ही लढत आता चौरंगी होईल असे चित्र दिसत आहे. आता ही निवडणूक उमेदवारांना धडकी भरवणारी ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.